Shindkheda येथील कृषी विभागाचे मंडळ कृषी अधिकारी नानाभाऊ महारू अहिरे हे एकतीस मे रोजी सेवानिवृत्त झाल्याबद्दल कृषी विभाग कार्यालयावतीने शिंदखेडा येथे सेवापूर्ती सोहळा संपन्न झाला. ग्रामसेवक ते कृषी अधिकारी असा अडतीस वर्ष एक महिना असा कार्यप्रवास केला. कृषी विभाग शिंदखेडा येथे मंडळ कृषी अधिकारी म्हणून सेवानिवृत्त होईपर्यंत शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळवून देण्यासाठी योगदान दिले. अनेकांना चांगले मार्गदर्शन व मदत याद्वारे दिलेल्या सेवेत कामाची चिकाटी, काम करून देण्याची धमक, कष्टाळू, नियमित वेळेला महत्त्व म्हणून प्रामाणिक काम करण्याची वृत्ती असली तर सेवा निष्कलंक होते, असे तालुका कृषी अधिकारी शीतलकुमार तन्वर यांनी याप्रसंगी गौरवोद्गार काढले. सेवापूर्ती सोहळा साई मंगल कार्यालय शिंदखेडा येथे एकतीस मे रोजी दुपारी दोन वाजता तालुका कृषी अधिकारी शीतलकुमार तंवर यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला. यावेळी तालुका मंडळ कृषी अधिकारी देवेंद्र नागर, देवा मोरे, सर्व पर्यवेक्षक व कृषी सहाय्यक व कार्यालयीन कर्मचारी, सेवानिवृत्त नानाभाऊ अहिरे, लक्ष्मण अहिरे, सखाराम अहिरे, पी जी अहिरे, जावाई योगेश लिंगायत, मुलगी हर्षदा लिंगायत, मुले अक्षय अहिरे, प्रफुल्ल अहिरे सह नातलग मित्रपरिवार उपस्थित होते. यावेळी तालुका कृषी विभागाच्या वतीने सेवानिवृत्त नानाभाऊ अहिरे यांचा सपत्नीक मीना अहिरेसह उत्कृष्ट सेवेसाठी सन्मानपत्र, शाल, पुष्पगुच्छ, ड्रेस, साडी कृषी अधिकारी शीतलकुमार तंवर यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी सर्व कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. नातलग मित्रपरिवारातर्फे सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यादवराव सावंत, शिंदखेडा प्रतिनिधी.
माझी जी सुरुवात झाली एकोणीसशे पंच्याऐंशी झाली. मी मे पंच्याऐंशीला शेतकी शाळा सुटलो. नोव्हेंबर पंच्याऐंशीमध्ये मला ऑर्डर आली ग्रामसेवक म्हणून. मी आमच्या वडिलांना यायचं नाही, आमचे वडील मी माझ्या मावशीकडे होते, मग अजून ती मावशी पण माझ्या माझ्या सत्कारासाठी आलेली होती. त्यांच्या शेतात भुईमुगाच्या शेंगा उपटत होतो मी. म्हणजे खूप खडतर जीवन माझ्या दोघी भावांनी पाहिलं नसेल एवढं खडतर जीवन मी बघितलेलं आहे. मी आठवीपासनं सातवीपर्यंत म्हातारे म्हणून गाव आहे, मग तिथं असायचो आम्ही, तिथं मरा मराठी शाळेत शिकलो. माझे दोघं भाऊ पाचवीपासनं हॉस्टेलला होते, मी आठवीपासनं गेलो. आणि सर्वात पहिले मी सर्व्हिसला जॉईन झालो, त्याच्यानंतर मोठ्या भावाला आलं, त्याच्यानंतर लहान भावाला आलं. असं आणि मला तीन बहिणी आहेत, ती तीन भिंत एकदम व्यवस्थित आहे. काय बोलावं ते सुचत नाही आता, म्हणजे इतकी मंडळी आलेली आहे. माझ्याकडनं काही चुका झाल्या असतील कार्यालयामध्ये तर सर्वांनी मला माफ करावं असं मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
माननीय नानाभाऊ अहिरे आजची सत सत्कार मूर्ती.
मी वयोमानानुसार आपल्या आयुष्याचे अडतीस वर्ष आणि एक महिना त्यांनी आमच्या कृषी विभागाला समर्पित केली. त्यांचा सत्कार करणं कृषी विभागाचा क्रमप्राप्त कर्तव्य. त्यानुसार आज त्यांचा शेवटचे काही तास आमच्या विभागाशी संलग्न आहेत. त्यांच्या अडतीस वर्षाच्या या संभ्रमात आपले आमचे मंडळ कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक, त्यांचे बंधू भगिनी आणि आता नातेवाईक या सगळ्यांचं मी स्वागत करतो. आता बरेच जणांनी आपलं मत त्यांच्याबद्दल व्यक्त केलं आणि खरोखरच जेवढे कुटुंबात राहिले त्याच्यापेक्षा जास्त काळ आमच्याशी संपर्कात राहिले, कारण आठ ते दहा तास आपण कार्यालयात येतो. तर तुम्हाला जेवढा जवळून त्यांचे संबंध संपर्क आला तेवढाच आमचाही आला. जरी त्यांचं प्राथमिक शिक्षण फार मोठं नसलं तर अडतीस वर्षापूर्वी विचार करण्यासारख्या गोष्ट आहे. कॉम्प्युटर युग नसताना, कुठलाही माहिती नसताना आज ते अत्यंत शेवटच्या दिवसापर्यंत, आज सगळ्याच त्यांचा मेसेज मला आला नाही, मेसेज घ्या, ओ टी पी लिहा सर, म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना कॉम्प्युटरचे पूर्ण ज्ञान. आता आपण बरेच जण म्हणतो तुम्हाला मोबाईल समजत नाही, बरेच जण.